इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा शिकण्याचा नवा शासन निर्णय. हिंदी शिकवण्यासाठी अनिवार्य शब्द मागे तरी तिसरी भाषा शिकवली जाणार. हिंदीऐवजी इतर भाषा शिकायची असेल तर 20हून अधिक विद्यार्थ्यांची इच्छा गरजेची. गेल्या अनेक वर्षांपासून शाळेत त्रिभाषा सूत्र, हिंदी अनिवार्य नाही. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंचं स्पष्टीकरण. मराठी भाषा सर्व शाळांमध्ये अनिवार्य असल्याचं अधोरेखित. raj thackeray ची सकाळी 11:30 वाजता शिवतीर्थ निवासस्थानी पत्रकार परिषद. पहिलीपासून हिंदी शिकवण्यावर काय बोलणार याकडे लक्ष. हिंदी भाषा सक्तीचा निर्णय रद्द नाही, मराठी जनांची फसवणूक. मराठी साहित्य परिषदेचा हिंदी सक्तीवरून हल्लाबोल. पत्रकार परिषद घेत भूमिका मांडणार. दोन्ही राष्ट्रवादींच्या मनोमिलनाबाबत शरद पवारांचे पुन्हा संकेत. माळेगाव कारखाना निवडणुकीवरून नाराजी व्यक्त केली, पण ती दीर्घकालीन नाही. शरद पवारांचं बारामतीत वक्तव्य. डोंबिवलीनंतर आज मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचं एकत्रित आंदोलन. indigo अंतर्गत येणाऱ्या ajile कंपनीच्या विरोधात दोन्ही पक्ष रस्त्यावर उतरणार. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकांचा जोर. ठाकरे सेनेच्या मुंबईतील माजी नगरसेवकांची आज मातोश्रीवर तर मनसेची मुंबई पक्ष कार्यालयात बैठक.
Headlines brought to you by Chitale Bandhu.